सर्वसामान्यांचे जीवन सुखकर होण्यासाठी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा. तसेच 100 दिवस आराखड्यातील 7 कलमी कार्यक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिले.
राज्य शासनाने 100 दिवसांचा कृती आराखडा तयार केला आहे. कृती आराखड्यामध्ये तयार करण्यात आलेल्या 7 कलमी कार्यक्रम प्रभावीपणे राबवावा. नागरिकांच्या सोयी सुविधा, प्रशासनातील सुधारणा आणि उद्योजकांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन यावर भर देण्यात यावा. प्रत्येक विभागाने आपल्या संकेतस्थळावरील माहिती अद्ययावत ठेवावी. आपल्या कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळ अधिक माहितीपूर्ण आणि नागरिकांसाठी उपयुक्त करण्यावर भर द्यावा. नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी कमी करण्यासाठी विविध सेवांचे सुसूत्रीकरण करण्यात यावे. नागरिकांना वेळेत सेवा देण्यासाठी प्रशासन म्हणून आपण तत्पर असायला हवे, असे श्री गावडे म्हणाले. गुंतवणूक वाढवण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याचे प्रयत्न सर्वांनी करावे. उद्योजकांची कुठेही अडवणूक होणार नाही यासाठी दक्ष राहण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. सुंदर माझे कार्यालय या संकल्पनेअंतर्गत शासकीय विभागातील प्रत्येक कार्यालय स्वच्छ, सुटसुटीत आणि कार्यक्षम ठेवण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवावी. यासाठी कार्यालयीन अभिलेख अद्ययावत करण्यात यावे. अनावश्यक साहित्य निर्लेखित करण्यात यावे. कार्यालयात नागरी सुविधा पुरवण्यात यावा. यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, कार्यालयातील स्वच्छतागृहे स्वच्छ ठेवणे, अभ्यागत कक्ष निर्माण करावा, कार्यालयाची रंगरंगोटी आणि सुशोभीकरण यावर लक्ष देण्यात यावे. अधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या विविध भागांना भेट देऊन प्रत्यक्ष अंमलबजावणीवर लक्ष ठेवावे. 2 दिवस क्षेत्रीय भेटीसाठी राखून ठेवावे. तसेच क्षेत्रीय भेटीमध्ये शासनाच्या महत्त्वाकांक्षी आणि पथदर्शी योजनांचा आढावा घेण्यात यावा, अशा सूचना विभागीय आयुक्त यांनी दिल्यात.